सनात करावं आणि कैवल्यनाथाचा भैरवनाथाचा प्रसाद सर्वांना प्राप्त व्हावा. तर संत नामदेव पंढरपूर पासून ते जे पंजाब प्रांतापर्यंत घुमानपर्यंत पोहोचले, ते संत नामदेव आपल्या नावाच्याच आधारे सांगतात की नामाच्या आधारे देवापर्यंत पोहोचता येतं. ते संत नामदेव. आपण ज्यावेळेस पंढरीच्या वाटेवरती चालतो, ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करत राहतो, त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की महाभारत असेल, रामायण असेल, आमची भगवद्गीता असेल, गाथा असेल किंवा ज्ञानेश्वरी असेल, आमच्या मुलांसमोर जर घरामध्ये गाथा असेल आणि माऊलींची ज्ञानेश्वरी असेल आणि जर घरामध्ये आजी आजोबा जर हरिपाठ म्हणत असतील तर मुलं कुठलाही रस्ता चुकणार नाहीत. ज्या आजींची नुकतीच ओळख झाली आणि त्यांच्याकडे पाहिल्यानंतर एक अभंग गाणारी एक नगर जिल्ह्यातली माऊली मला आठवली आणि मी त्यांना विचारलं, तुम्ही त्या हिराबाई म्हस्के यांच्यासारखं दिसताय, तुम्हाला तो अभंग येतो का? त्यावेळेस त्यांनी जी सांगितलं की भांगलायला खुरपायला जाणाऱ्या आपल्या मैत्रिणींना सुद्धा अभंग गायला शिकवणारी माऊली खरोखरच साखराळ्यामध्ये मुक्ताईच्या रूपाने इथं उपस्थित आहे. त्या माऊलीसाठी साष्टांग प्रणाम. त्यांना मी विचारलं की गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. त्यांनी मला तो अभंग म्हणून दाखवला. एवढी सुंदर परंपरा असलेलं हे साखराळे गाव, हा जो ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आहे, अमोलजी पाटील सारखा तरुण नेतृत्व करतोय आणि तुम्हा गावकऱ्यांचं त्याला सहकार्य आहे, म्हणून तर या गावागावामध्ये साखराळे असेल, कामेरी असेल, या सांगली प्रांतामध्ये, या सांगली परिसरामध्ये आपण खूप मोठं चांगलं काम करताय. आपण पुण्याकडे मुंबईकडे गेला तर मोठमोठ्या इमारती दिसतील, टोलेजंग बंगले दिसतील, माणसं पैशानं खूप श्रीमंत दिसतील, पण मनानं श्रीमंत असणारी माणसं मला या साखराळे गावात भेटली. हे ज्ञानोबा तुकोबांचं वैभव आपण असंच पुढे नेऊया. मी जाणीवपूर्वक निवडलेला अभंग आहे, काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती. महाभारत आपण वाचलं असेल, पाहिलं असेल, ऐकलं असेल, रामायण आपल्याला परिचित असेल. महाभारतामध्ये ज्यावेळेस द्रोणाचार्यांसारखा गुरु अर्जुनाला लाभला आणि अर्जुनालाही वाटलं की एवढे श्रेष्ठ गुरुवर्य मला भेटलेले आहेत की जगातला सर्वश्रेष्ठ धनुर्धर मीच होईल. परंतु ज्यावेळेस एका अरण्यामध्ये, एका जंगलामध्ये एका भिल्लाच्या मुलाला समजलं की द्रोणाचार्य हा जगातले सर्वश्रेष्ठ गुरु, हा सर्वश्रेष्ठ धनुर्धर घडवतायत, आणि म्हणून हा भिल्लाचा मुलगा ज्यावेळेस द्रोणाचार्यांकडे जातो आणि गुरुजींना प्रणाम करतो, साष्टांग दंडवत करतो आणि म्हणतो की गुरुवर्य द्रोणाचार्य, मला पण थोडंफार धनुर्विद्या शिकवा. परंतु तत्कालीन परिस्थितीप्रमाणे द्रोणाचार्य म्हणाले, मी फक्त राजपुत्रांनाच धनुर्विद्या शिकवतो, तुझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला धनुर्विद्या शिकवता येणार नाही. द्रोणाचार्य हे राजगुरू होते. खरं तर द्रोणाचार्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं, पण या एकलव्यानं काय केलं की द्रोणाचार्यासारखा असा मा तो काय श्रीमंत नव्हता, त्यावेळेस प्लास्टर ऑफ पॅरिस पण नव्हतं, त्यानं एक पुतळा बनवला आणि गुरूंना दररोज वंदन करून हा द्रोणाचार्य धनुर्विद्या शिकू लागला. एक एक प्रसंग असा आला की द्रोणाचार्यांबरोबर अर्जुन, नकुल, सहदेव, भीम आणि काही कौरवातले दुर्योधन, दुशासन हे सगळे निघाले होते. आणि द्रोणाचार्यांना वाटलं की माझ्या अर्जुनासारखा सर्वश्रेष्ठ धनुर्धर अखिल विश्वात कोणी नाही. आणि तेवढ्यात द्रोणाचार्य थोडे तपस्येला बसलेले असताना एक कुत्रं भुंकायला लागलं. अर्जुनाला वाटलं त्या कुत्र्याला थांबवावं. अर्जुन त्या कुत्र्याला बाण मारणार आणि त्याला गतप्राण करणार. तेवढ्यात एका दिशेनं, पश्चिमेच्या दिशेनं बाण यायला लागले आणि कुत्र्याने जे जबडा वाचलेला होता त्या जबड्यामध्ये एक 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 बाण बसला आणि कुत्र्याचं भुंकणं थांबलं. अर्जुनाला समजेना, मी कुत्र्याला मारण्याचा विचार करत होतो, त्या श्वानाला मारण्याचा विचार करत होतो, असा कोण धनुर्धर आहे? आणि द्रोणाचार्यांची ज्यावेळेस प्रार्थना तपस्या संपली त्यावेळेस त्यांनी पाहिलं की कुत्र्याच्या तोंडामध्ये पूर्ण भाते, पूर्ण बाण थांबलेले आहेत, कुठेही इजा नाही, पण कुत्र्याचं भुंकणं थांबलेलं आहे. द्रोणाचार्यांना प्रश्न पडला, अर्जुनापेक्षा सर्वश्रेष्ठ धनुर्धर असा कोण आहे? आणि त्यावेळेस त्या जंगलातून ज्यावेळेस हा एकलव्य येतो त्यावेळेस द्रोणाचार्यांना नमस्कार करतो, पण द्रोणाचार्य चिडतात, संतापतात आणि द्रोणाचार्य म्हणतात की तू ही विद्या कुठून शिकला? त्यावेळेस हा एकलव्य म्हणतो, गुरुजी मी भिल्ल जमातीत जन्माला आलो, त्यामुळे तुम्ही मला विद्या शिकवली नाही, पण माझी निष्ठा आणि श्रद्धा तुमच्यापाशी होती, म्हणून तुमचाच एक चिखलाचा पुतळा बनवला आणि दररोज तुम्ही मला शिकवतायत असं पाहून मी सराव केला आणि म्हणून मला तुमच्या कृपेने ही धनुर्विद्या प्राप्त झाली. पण द्रोणाचार्यांच्या मनामध्ये थोडासा अहंकार आला आणि हा अहंकारी द्रोणाचार्यांनी जरी अर्जुनासारखा सर्वश्रेष्ठ धनुर्धर जरी उभा केला असला तरी गुरुपौर्णिमा होती, ज्या व्यासांनी महाभारत लिहिलं त्यांची पौर्णिमा, त्यांची जयंती. त्यावेळेस हा एकलव्य म्हणतो, गुरुवर्य आज गुरुपौर्णिमा आहे, मी तुम्हाला एकलव्यासारख्या एकलव्यासारख्या सामान्य या शिष्याला द्रोणाचार्यांनी काय केलं? गुरु असा कोणालाच मिळू नये. गुरु असावा वाडेकर गुरुजींसारखा, गुरु असावा हार्मोनियम वादकांसारखा आणि गुरु असावा आमच्या मोहन नाना निकमांसारखा. खरं तर आम्हा प्राध्यापक मंडळींना कीर्तन लवकर येत नाही. नाना जर बरोबर नसते तर इथं उभं राहण्याची माझी पात्रताच नव्हती.
तर एकलव्याला द्रोणाचार्यांनी काय मागितलं? तर म्हणाले, जर तू खरा माझा शिष्य असतील तर तुझ्या उजव्या हाताचा अंगठा मला दान दे. आत्ताचा जर शिष्य असता तर भात्याला बाण लावला असता आणि गुरुचाच कार्यक्रम केला असता, पण तो एकलव्य होता. एकलव्यानं अंगठा कापला आणि एका द्रोणामध्ये, पत्रावळीमध्ये, त्यावेळेस काय प्लेट आणि स्टीलची ताटं नव्हती, आणून गुरुपुढे पेश केला आणि डोळ्यातून अश्रू वाहिले. त्यावेळेस द्रोणाचार्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहिले. पण आजचा जर एखादा शिष्य असता तर म्हणाला असता, तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही माझा पुढे डाव्या हाताचा उजव्या हाताचा अंगठा मागाल, म्हणून त्याने डाव्या हातानं सराव केला असता. कारण येवोत कितीही द्रोणाचार्य काळ आता डरणार नाही.